नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोडला सोनारसिद्ध यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे निमसोड मैदानामध्ये काटाकीर लढत पाहायला मिळेल आहे. तर मित्रांनो, या मोजे निमसोड मैदानामध्ये बघूया बकासूर, सर्जा व बावऱ्या नक्की कोणत्या सीमेमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व मुरुमकरांचा सुंदर सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4वरती पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, शेवाळाबांचा बावऱ्या सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2वरती पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा उकमी एक्का सर्जा व एम एम नानांचा राजा सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3वरती पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.